का गं काय करू राहिले? हां, लिपस्टिक लावून कुठं जायचंय तुला? लाली लिपस्टिक लावून, पावडर लावून. हां, अभ्यास केला का? केला का नाही? नाही केला. इकडे पटकन ये बाई सीता, बायस अभ्यास कर बायस. हम्म. दाखव वही, दाखव दाखव वही. हम्म. पेन्सिल कोण देईल? पेन्सिल कोण देईल? हा, मीच घ्यायची. ठेका घेतलाय मी तुझा, तुझा आणि तुझ्या बापाचा ठेका घेतलाय सगळ्या गोष्टी करायचा. हम्म? हे असं ठेविता तुम्ही. हां, ही एक पेन्सिल, ही एक पेन्सिल, ही एक पेन्सिल, ही एक पेन्सिल. कशासाठी का एवढ्या? अभ्यास करायला जाती का काय करायला जाती तू? कलेक्टर आहे का? आत्ताच तुला एवढ्या पेन्सिली लागा त्या. इरेजर कुठं आहे? कुठं इरेजर? इरेजर नाहीये. आली हारून. तू मंद, बापा मंद. त्या दिवशी त्या बापाला दिले पन्नास रुपये, म्हटलं जा हो भाजीपाला घेऊन या, अद्रक कोथिंबीर बिथंबीर थोडंसं काहीतरी घेऊन या. गेला तीस रुपयाचं घेऊन आला, वीस रुपये त्याला देऊन आला भाजीपाल्यावाल्याला. उधार बनवतो उधार. हं, इथं घरात नको त्याला काही द्यायला, हं? घरात नको द्यायला आणि तिकडं उधार बनवून राहायला. हा, तुमच्या दोघांकडे पाहतेच. हे काय लिहिलंय तू? हे काय एवढं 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 अक्षर? कोंबडीचे पाय आहे का चिमणीचे पाय? हं, येतं का नाही काय तुला? कोंबडीचे पाय का चिमणीचे पाय? अगं काय आहे तुझं अक्षर? काही अक्कल आहे का? दुसऱ्या पोरांचे पाय. हं, का गं मेकअप करू राहिली? कुठं जायचंय तुला मेकअप करून? एवढी एवढीशी आहे तू अजून अंड्यातच आहे आणि चालली मेकअप करून. हं, कोणी शिकवलं तुला हे? तू जास्त बोलू नको, मी पहिले सांगून देते, जास्त बोलू नको. मी लाली लावली, मी मोठी आहे, मी काय बी करल, तू पण करशील. लाडात आली का जास्त? बोलू नको पुढं पुढं बोलू नको. हा, हम्म. मग ते गाणं सांग, ते बदका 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 नाच रे तुझे पिल्ल किती? बोल. मी शाळेत जाते का तू शाळेत जाती? पाच रे. हा, एक पिल्लू, एक पिल्लू नेल. हा, किती राहिले? पाच मधून एक गेले, किती राहिले? हे किती राहिले? किती आहे? चोवीस. चोवीस. अशी मारील ना. हं? समजत नाही, समजत नाही, हं? समजत नाही. हं?
काय रे, निघा, येणार नाही ती खेळायला. तुमचा झाला का अभ्यास? दिला तुमच्या आईबापांनी पाठवून, तिला अभ्यास करायचा. नि निघा, नाही तर तुम्हाला बी बसवी त्या अभ्यासाला जाऊन झोडून काढते. निघा. हा बोल बतका बतका नाच रे तुझे पिल्ल पाच किती उरले? चोवीस उरले. तर बापाने शिकवलं हे तुला? त्या बापाने शिकवलं. चार उरले, चार. मंद बधीर, तू बी तेच करणार आहे त्या बापासारखी. मी म्हटलं बनशील काहीतरी, पण अह काय बनणार नाही. तू मेकअप करा फक्त, बास, काहीच करू नका तुम्ही. निघ. डान्स करायला तर लई पुढं पुढं राहती. कसं डान्स करीती? थांब मला दाखव, थांब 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 मला दाखव कशी नाचती ते. अंगारो का अंगारसा, कसं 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 असं. थांब, आगच लाविते ते अंगारेला तुझ्या. हं, आगच लाविते. हे नाचायचे धंदे बंद करायचे बरं का, तुला पहिलेच सांगून देते. तुला लाडात येत चाललीये. जायचं नाही कुठं खेळायला. ते कार्टे पाय कसे खेळू राहिले, पाय कसे खेळू राहिले, पाय त्यांचा कसा आवाज येऊ राहिला. त्यांना तर नाही काही बनायचं, तुला बनायचं आहे. नीट राय, नीट राय, आता सांगून देते. हम्म, चाल परत अभ्यासाला बाईस. बोल बतका बत. तू सांगू चार, मी तुला दहा वेळेस सांगून झालं तरी तू सांगत नाही. किती? चार, चार. बतका बतका नाच रे तुझे पिल्ल पाच रे. बोल. एक पिल्लू मेल, गाडीत घालून नेलं. समजतंय का? किती उरले? हा चार, बरोबर. आणि का ग ही येल्लोची स्पेलिंग अशी राहती, अशी राहती, अशी राहती. काही होणार नाही तुझं. तू बी तशीच, तो बाप तसाच. बधीर आहे तुम्ही, बधीर. तुमचं सारं खानदान बधीर, सारं खानदान बधीर. तुम्ही सगळे बधीर बधीर बधीर. मी एकटी तुमच्या नशिबात छानी पडले. माझ्यामुळे तर तुमच्या आयुष्यात काही चांगलं होत आहे, पण तुम्हाला ते बी करून घ्यायचं नाहीये. सगळा पाण्याला पाण्याला मिळाले पन्नास हजार, पाण्याला मिळाले, पाण्याला मिळाले. काहीच उपयोग नाही तू शिक्षण करून. मग तशीच तुम्ही जाय, तुम्ही दोघं घ्या तिकडंच जा. आता आपले आपल्याशी बोलायचं नाही तुम्ही, आपल्याशी अजिबात बोलायचं नाही. तू अभ्यास करत नाही, तू तो बापा अभ्यास करत नाही. इंग्लिशमध्ये नापास झाली, ईव्हीएस मध्ये नापास झाली. पाडे येत नाही तुला, पर तिकडेच. बोल नको माझ्याशी अजिबात.